अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना पाळत आहात, त्यामध्ये आपण काही व्रतवैकल्य करत आहात, पोथ्या वगैरे वाचत आहात, आपल्या घरामध्ये चालू आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाचे सणवार आपण साजरे करतोय. शेवटचा एक सण आपण अमावस्या दिवशी साजरा करणार आहोत. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेला सोमवार महिना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी संपत आहे. मराठी महिन्याच्या समाप्ती अमावस्या या तिथीने होत आहे, तर श्रावण महिन्याची समाप्ती सोमवती अमावस्येने होत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या निमित्ताने आपण खंडोबा महाराजांची काय सेवा करू शकतो, त्याचबरोबर अमावस्येला कोहळा बांधणं घरामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं, तर कोहळा बांधण्याची योग्य पद्धत काय, कोणते नियम आपल्याला त्यासाठी पाळावे लागणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देईल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहायचं येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाच्या वर्षी जवळपास एकाहत्तर वर्षांनी हा शुभयोग योगाची भर पडलेली आहे. ती म्हणजे श्रावणाचा पाचवा सोमवार. एरवी आपण बघतो श्रावण शक्यतो चारच सोमवार असतात, पण यंदा तर श्रावणाचे पाच सोमवार आलेले आहेत. त्यातल्या त्यात श्रावणाची अमावस्यासुद्धा याच दिवशी आलेली आहे, जिला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो आणि त्या दिवशी आपण पोळा हा सणसुद्धा साजरा करतो. त्याहून महत्त्वाचं अजून श्रावणाची ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. शक्यतो सोमवारी अमावस्या ही काही सारखी सारखी येत नाही. आता प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पण ती काही सोमवारी येत नाही, येते का? नाही ना. महिन्यातून काहीतरी असं घडतं की सोमवारी अमावस्या येते, त्यामुळे सोमवती अमावस्या ही अगदी विशेष मानली जाते. सोमवती अमावस्या आणि कुळदैवत खंडोबा महाराजांचं एक रहस्य आहे, त्यांची कथासुद्धा तुम्हाला यूट्यूबवर ऐकायला भेटेल किंवा तुमच्याकडे धार्मिक कहाण्यांचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ती ऐकू शकता, वाचू शकता. मात्र सोमवती अमावस्येला खंडोबा महाराजांची आपण जी काही सेवा उपासना करू ती आपल्यासाठी नक्कीच फलदायी ठरणार आहे. भलेही तुमचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा महाराज असतील, पालखी खंडोबा महाराज असतील किंवा चंदनपुरीचे खंडोबा महाराज असतील, म्हणजे ठिकाण जरी वेगवेगळं असलं तरी देव मात्र एकच आहे. त्यामुळे या दिवशी खंडोबा महाराजांची सेवा अजिबात चुकवू नका. याचं कारण म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा महाराज. बऱ्याच वेळा कमेंटमध्ये तुमच्यासारखे अनेक जणांचा प्रश्न येतो की पहा की आम्हाला आमचं कुलदैवत माहिती नाही आहे, कारण आमच्या अनेक पिढ्या मूळ गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी ठिकाणी वास्तव्यात शहरामध्ये किंवा दुसऱ्या गावामध्ये राहत असाल, पूर्वज कोणते आहेत तेही माहिती नाही आणि आम्ही आमच्या मूळ गावच्या ठिकाणी राहत नाही. तर ज्यांना कुणाला आपलं कुलदैवत किंवा कोणतं आहे ते माहिती नाही, कुलस्वामिनी कोणती आहे माहिती नसतं आणि अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी अंबाबाई तुळजाभवानी आणि अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराज यांना आपले कुलस्वामी आणि कुलस्वामिनी मानू शकता.
तर बघा, आपल्याला या दिवशी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर अमावस्येची वेळ जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही तिथी आपण पाळतो तर तिची वेळ आपल्याला माहिती असली पाहिजे. तर पुढच्या गोष्टी कारण सुद्धा अगदी सोपं होतं. तर सप्टेंबर महिन्यात दोन तारखेला सोमवारच्या दिवशी सोमवती अमावस्या पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. सकाळी थोडी वेळ अमावस्येने घेतली, त्यामुळे आपण असं म्हणतो की श्रावणाची सांगता खरी तीन सप्टेंबरला होत आहे. त्यामुळे अमावस्येचे दिवससुद्धा दोन दाखवलेले आहेत, दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर. पण साडेसातला जवळपास अमावस्या संपून जाईल आणि त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होतो. पण आपल्याकडे उदय तिथीनुसार कोणतीही तिथी किंवा दिवस पाळतात, त्यामुळे चार सप्टेंबरपासून भाद्रपद महिना सुरू होईल. त्यामध्ये आपल्याला गणेशोत्सव आणि पितृपक्ष पाळायला पाळायचा असतो. आता आपण सोमवती अमावस्येला खंडोबा महाराजांची नेमकी काय सेवा करावी याबद्दल जाणून घेऊया. तुमच्यापैकी खूप जण असं म्हणतात की ताई आमच्याकडे खंडोबा महाराजांचा टाक नाही आहे, मूर्ती नाही आहे किंवा फोटोही नाही आहे. कुणी कोणी असं म्हणतं आमच्या घरामध्ये शिवलिंग ठेवणं चालत नाही, म्हणजेच बऱ्याच दिवसाचे असे नियम आहेत, आमच्या पूर्वजांपासून असं पाळत आलेलं आहे. आमच्या घरामध्ये आम्ही शिवलिंग ठेवत नाही. तर समजा आम्हाला पूजा घरच्या घरी करायची असेल तर आम्ही काय करावं? एक तर तुम्ही पार्थिव म्हणजे शिवलिंग, वाळूचं शिवलिंग बनवूनसुद्धा त्या दिव दिवसापुरती पूजा करू शकता. पण बऱ्याच जणांना असं पार्थिव शिवलिंग बनवणंसुद्धा शक्य होत नाही. तर त्यावेळेस काय करायचं? समजा तुमच्याकडे शिवलिंग नाही आहे पण खंडोबा महाराजांचा फोटो आहे, टाक आहे, तर तुम्ही त्यांनाच महादेव मानून पूजा करू शकता. कारण आपल्या देवघरामध्ये आपण किती देवी देवतांच्या मूर्तीची गर्दी करणार नाही का? प्रत्येक माहितीतून, प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला भरपूर गोष्टी ऐकायला मिळत असतील. त्यामधून साहजिकच आहे की तुम्ही नवनवीन शिकतासुद्धा. पण मग आपणही कधीही तर जर व्यवस्थित विचार केला तर आपल्याला वाटतं की आपल्या देव देवगाभारा छोटा आहे, प्रत्येकजण कसं गर्दी होणार सुद्धा ते घे जाणून घेण्याची इच्छा होते. पण आपल्याला सेवा होईल तेवढे देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या देवघरात ठेवलं पाहिजे. एका देवीची मूर्ती असली तरी पण पुरेसं आहे. जसं आता तुम्ही म्हणता की आमच्याकडे शिवलिंग नाही आहे, तर तुम्ही भगवान शंकरां म्हणजेच खंडोबा महाराजांची पूजा केली तरी पण चांगलं आहे. तुमचं तुमच्या देवघरामध्ये समजा अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे, तुमची कुलस्वामिनी दुसरी कोणती देवी असेल, पण तु तिची मूर्ती फोटो तुमच्याकडे काहीच नाही आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या कुलस्वामिनी आहेत तर त्या जास्तीत जास्त करून शिवशक्ती आहेत. त्यामुळे जेव्हा काही काही कुलस्वामिनी येईल तेव्हा तुम्ही त्या अन्नपूर्णा देवीलाच आपली कुलस्वामिनी मानून तिची पूजा केली तरीही चालेल. त्याच पद्धतीने जेव्हा तुम्हाला खंडोबा महाराजांची पूजा करायची आहे, तुमच्याकडे खंडोबा महाराजांचं काहीच नाही आहे, फोटो नाही आहे, टाक नाही आहे किंवा मूर्तीही नाही आहे, तर यापैकी काहीच नाही, तर त्यावेळेस तुम्ही शिवलिंगाची सुद्धा पूजा करू शकता. आणि खास करून सोमवती अमावस्येला किंवा खंडोबा महाराजांविषयी अजून काही तिथी असतील तर त्या त्यावेळेस तुम्ही शिवलिंगावर हळद अर्पण केली तरी चालेल.
भरपूर वेळा आपण शिवपूजनाच्या नियमामध्ये असं ऐकतो की शिवलिंगावर हळदी कुंकू वाहणं वर्ज्य मानलं जातं. त्यांनी गोसाव्यांचा अवतार धारण केलेला होता, त्यामुळे आपण त्यांना फक्त भस्म लावू शकतो किंवा चंदन लावू शकतो. मात्र हळदी कुंकू वाहणं वर्ज्य मानलं जातं. मी सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा शिवपूजनाच्या नियमामध्ये या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला स्वतःला सुद्धा ते अगोदरपासून माहिती असेल, पण तुम्ही जेजुरीला जर गेलात असेल तर जेजुरीला सुद्धा खूप मोठं शिवलिंग आहे. खंडोबा महाराजांचं शिवलिंग स्वरूपात सुद्धा आपला अवतार धारण केलेला होता, त्यामुळे तिथे शिवलिंगावर सुद्धा हळद व्हा किंवा भंडारा हा वाहिला जातो. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की आज खंडोबा महाराजांचं काही तिथी आहे किंवा त्यांच्या सेवेचा दिवस आहे, तर त्या त्या दिवशी तुम्ही शिवलिंगालाच खंडोबा महाराज मानून त्यांच्यावर भंडारा म्हणजेच हळद अर्पण करू शकता. तर इतर वेळेस अजिबात नाही हळद अर्पण करायची, पण जेव्हा खंडोबा महाराजांविषयी काही तिथी असेल आणि तुमच्याकडे त्यांचं काहीच नाही आहे तर त्यावेळेस तुम्ही शिवलिंगावर हळद अर्पण करू शकता. अशा पद्धतीने आता श्रावणी सोमवार आहे, त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाचीही सेवा करायची आहे आणि खंडोबा महाराजांचीही सेवा करायची आहे. आणि तुमच्याकडे जर शिवलिंग नाही आहे तर तुम्ही खंडोबा महाराजांच्या टाकाला महादेव म्हणून त्यांची त्या पद्धतीने पूजा करू शकता. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक मूर्ती प्रत्येक प्रकारचा टाक घेण्याची अजिबात गरज पडणार नाही. आता मी तुम्हाला सोमवती अमावस्येनिमित्त खंडोबा महाराजांची नेमकी काय सेवा करावी याबद्दल सांगणार आहे. तर तुम्हाला या दिवशी खंडोबा महाराज म्हणजेच टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुम्ही शिवलिंग घेणार असाल तरी पण तुम्ही हळदयुक्त पाण्याने किंवा पंचामृताने दुधा दह्याने स्नान घालू शकतात. त्यानंतर तुम्ही ती मूर्ती किंवा टाक जे काही असेल त्या व्यवस्थित पुसून जागेवर स्थापन करा. या दिवशी खंडोबा महाराजांना तुम्ही भंडारा अर्पण करायचा आहे आणि त्याचबरोबर बेलपत्र असेल, बेलाचं पान असेल, म्हणजेच फळ आणि पान दोन्ही पण त्याचबरोबर वनस्पती ठेवलं तरी चालेल. शक्यतो जेजुरीला जे राहतात, जेजुरीच्या आसपास जी काही लोकं आहेत त्यांना तिथे दवना ही वनस्पती त्या लोकांना मिळत असेल. तुमच्यापैकी कोणी दवना ही वनस्पती माहिती असेल जी खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये आवर्जून वापरली जाते, अतिशय सुगंधित अशी वनस्पती असेल तर बेल दवना वाहणं या दिवशी अत्यंत चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर खंडोबा महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं सुद्धा अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये शेवंती असेल किंवा झेंडूचे फुलं असतील, इतर काही पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला उपलब्ध होतील तर तीसुद्धा खंडोबा महाराजांना या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. जेव्हा खंडोबा महाराज चंपाषष्ठी असते किंवा त्यांचे नवरात्र असतात, त्याचबरोबर अशी सोमवती अमावस्या असते, त्या त्यावेळेस तुम्ही नक्की खंडोबा महाराजांची तळी भरत जा. तळी कशी भरावी याची तुम्हाला सेपरेट व्हिडिओ यूट्यूबवरती भेटतीलच. तर मी त्या तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे आणि तशा पद्धतीने तळी भरायची आहे, त्यासाठी त्याबद्दल काही माहिती नसेल तर तुम्ही ती कशी भरावी ते पाहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही तळीसुद्धा भरू शकता. तुमच्याकडून खंडोबा महाराजांचा कुळाचारसुद्धा होऊन जाईल. आपल्याला कुळदैवताची आपल्या कुटुंबावर कृपा असते किंवा महत्त्वाचं असतं, प्रत्येकाला माहिती आहे. आपल्या घरामध्ये लग्न असेल, धार्मिक कार्य असेल, नवीन बाळ जन्माला आला असेल किंवा आपण काही नवीन महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात करणार असू तरी पण आपण सर्वात प्रथम आपल्या कुलदैवताला मान देतो. तर श्रावण महिन्याच्या अमावस्येच्या निमित्ताने त्या त्या सोमवती अमावस्या ही अमावस्या असल्यामुळे आपण आपल्या कुलस्वामीचा कुळाचार केला पाहिजे. कारण काहीच अवघड नाही आहे तळी भरणं असेल किंवा बेलभंडारा अर्पण करणं असेल, गोष्टी ते आपण अगदी सहज करू शकतो. ज्यांना पाच पावली जागरण करायचं आहे त्यांनी सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला वाघे मुरळीची गरज पडेल तर तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये संपर्क करून पाच पावली करून घेऊ शकता किंवा तुमच्या आसपास कुठे खंडोबा महाराजांचे मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ते करू शकता. घरच्या घरी असेल तरी घरी करा, कारण घरामध्ये सुद्धा आपण आपल्या कुलदैवताचं स्थान दिलेलं असतं. आपल्याला खंडोबा महाराजांच्या फोटोपुढे किंवा त्यांच्या टाकापुढे पिठाचे पाच दिवेसुद्धा या दिवशी लावता येतील. तर जेव्हा तुम्ही गव्हाची कणिक मळतात तर त्यामध्ये मीठ न टाकता किंवा ती कणिक आळणी मळायची आहे आणि थोडीशी हळदसुद्धा तुम्ही त्या कणिक मळताना टाकू शकता, जेणेकरून ते दिवे पिवळसर असा रंग येईल. दिवे तुम्ही असे सेपरेट सेपरेटसुद्धा बनवू शकता किंवा एक जाडसर अशी पोळी जर तुम्ही तयार केली आणि त्याच्यावर जर तुम्ही बोटांनी असे गोलाकार ठसे केले की ठशामध्ये तुम्हाला छोट्या छोट्या फुलवातीसुद्धा लावता येतील. पाच अशा पद्धतीने तुम्ही करा. किंवा ज्यांना काही समजलं नसेल मी काय सांगते नेमकं पोळी वगैरे काय, तर पाच दिवे करा, त्यामध्ये फुलवाती लावा आणि जोडवाती लावा, काहीच हरकत नाही. तेल तूप टाकायचं आहे हे तुम्ही ठरवा आणि त्या पाच दिव्यांनी तुम्ही खंडोबा महाराजांची तळी आरतीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जिथे राहता तिथे जेजुरी नक्की कोणत्या दिशेला आहे त्या दिशेकडून तोंड करून तुम्ही आरती करू शकता. म्हणजेच काय, त्या दिशेला तोंड करून त्या पाच दिव्यांनी ओवाळायचं आहे. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचं पाच तुकडे त्या दिशेने तुम्हाला फेकायचे आहेत, भंडारा उधळायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशी मोठी गर्जनासुद्धा करायची आहे. कारण तुम्ही जर तळी भरली तरी पण तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. आणि ज्यांना अगदीच तळी भरणं शक्य नसेल तर एक साधीशी गोष्ट केली तरी पुरेसे आहे. तळी भरणं असेल किंवा सोमवती अमावस्या असेल त्या दिव निमित्तानं तुम्ही भरीत आणि रोडगे हे नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही आता पोळा पण आहे, सगळ्याच गोष्टी एकत्रित आल्यामुळे आपल्याला थोडासा गोंधळ होऊ शकतो. नैवेद्य मग काय दाखवायचा, जर तळी भरायचं सांगत आहात तर तुम्ही पुरणपोळी स्वयंपाक केलेला असेल किंवा इतर काही गोडाधोडाचा नैवेद्य केला असेल तर त्याच तेच नैवेद्य दाखवलं तरी चालेल. ज्यांना बाकी गोडधोड काही करायचं नसेल मग खंडोबा महाराजांची सेवा आहे, मग त्या निमित्ताने तुम्ही भरीत आणि रोडगं म्हणजेच भरीत आणि छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी यांचा नैवेद्य दाखवू शकता.
तर तिथल्या आसपासच्या परिसरामध्ये परिसरामध्ये कुठल्या कुठे खंडोबा महाराजांचं मंदिर असेल तर सोमवती अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही त्या मंदिरात पिवळ्या रंगाचे कापडसुद्धा दान करू शकता, जेणेकरून पिवळ्या रंगाचा ध्वज त्या कपड्यापासून बनवता येईल. म्हणजेच तिथे कोणी पुजारी सेवेकरी राहत असतील तर त्यांच्याजवळ तुम्ही ते कापड देऊ शक देऊन येऊ शकता. तुम्ही घरूनच ध्वज तयार करून जर तयार करून तो दान करायचा आहे. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये करता येते की ती जी म्हणजे खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये पांढऱ्या रंगाचं धोतरसुद्धा अर्पण करू शकतो. माहिती असेल आपले जे आजोबा किंवा पूर्वीच्या काळची जी जुनी जाणती माणसं असायची तर ते धोतर आणि कफनी किंवा कोपरी घालायचे, अशा पद्धतीचे त्यांचा पोशाख असायचा. हाच खरा तर महाराष्ट्राचा एक पारंपरिक पोशाख आहे असं आपण म्हणतो. तर मग भलेही तुमच्या घरी कोणी धोतर वगैरे आता घालत नसेल, पण तुम्ही खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे म्हणून पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा धोतर घेऊ शकता. आणि जरी पांढऱ्या रंगाचं धोतर तुम्ही घेतलं किंवा संपूर्ण पांढऱ्या रंगाचं हे घेतलं तरी त्यांच्यासोबत तुम्ही भंडारा नेऊ शकता. तर कागदामध्ये किंवा एखाद्या रुमालामध्ये बांधून घेऊ जाऊ शकता. तुम्ही त्या धोतराबरोबर भंडारासुद्धा घेऊन जायचा आहे आणि मंदिरात दान करायचे किंवा मग कोणी गरीब गरजू व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही या सगळ्या गोष्टी दिल्या तरी पण चालेल. आत्ताच आपण सोमवती अमावस्येनिमित्त खंडोबा महाराजांच्या कुळाचार कसा करायचा याबद्दलची माहिती जाणून घेतली. तर आपण कोहळ्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. अमावस्येच्या दिवशी मग ती सोमवती अमावस्या असो किंवा महिन्यातली कुठलीही अमावस्या येणारी असो, त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये, दुकानामध्ये किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी कोहळा लावू शकतो. पण हा कोहळा एका विशिष्ट पद्धतीने बांधला जातो. या कोहळा बांधल्यामुळे काय होतं, घर, दुकान, व्यापार व्यवसाय ठिकाणी येणाऱ्या वाईट शक्ती किंवा नजरदोष यापासून सगळ्यांचं रक्षण होतं. म्हणून कोहळा लावण्याची पद्धत आहे. तर कोहळा आणताना तो देठ असलेला आणावा. आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून आणि कपड्याने पुसूनसुद्धा काढावा. त्यानंतर कोहळ्याच्या मागच्या आणि पुढच्या बाजूला तुम्हाला ओम आणि स्वस्तिक हे चिन्ह काढायचे आहे. म्हणजे एका बाजूला जर तुम्ही चंदनाने किंवा अष्टगंधाने ओम काढलं तर मागच्या बाजूला तुम्ही चंदन किंवा अष्टगंध वापरून स्वस्तिकसुद्धा काढून घेऊ शकता. कोहळ्यावर शुभ चिन्ह काढून झाली की त्यानंतर काय करायचे, कोहळ्याच्या बुडापासून देठापर्यंत काळजाने एक रेष काढून घ्यायची, काजळाने एक रेष काढून घ्यायची. कोहळा देवाजवळ नेऊन त्याला हळदी कुंकू अक्षत वाहून धूपदीपाने ओवाळून त्यानंतर प्रार्थना करायची. आपल्याला घरामध्ये आता घरात बांधणार असाल तर म्हणा, दुकानात किंवा व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी असेल तर त्या नावाचा उच्चार करा. आपल्याला घरामध्ये असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती आणि नजरदोष यापासून सगळ्यांचं रक्षण करा. आणि त्यानंतर पुन्हा तो जाळीमध्ये ठेवा आणि त्याला वरती एका छोटीशा दोरी वगैरे बांधून घरामध्ये, घरच्या बाहेर किंवा दुकानात असेल तर दुकानाच्या आतमध्ये किंवा बाहेर तो कोहळा बांधू शकता किंवा जिथे सगळ्यांची नजर पडू शकते त्या ठिकाणी कोहळा हा जेव्हा तुम्ही टांगता तर त्यांना काय होतं, आठ दिवसाच्या आत कधी कधी कोहळा खराब होतो. जर अशुभ ऊर्जा जास्त असेल तर ती समावण्याची क्षमता कोहळ्याची एकदा एक संपत असते, खराब होतो, तो सडतो आणि त्यांच्यातून पाणी गळायला लागतं. असं त्यावेळेस काय करायचं आहे, कोहळा काढून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा नवीन कोहळा आणायचा आहे आणि याच पद्धतीने पूजा अर्चना करून बांधायचा आहे. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर तुमचा कोहळा खराब होत जाईल जर अशुभ ऊर्जा जास्त असेल आणि ती साठवण्याची क्षमता एकदा कोहळ्याची संपली की कोहळा लवकर खराब होतो. हळूहळू कोहळा तुम्हाला इतकी मदत करतो की तुमच्या घरात जी काही निगेटिव्ह आहे, निगेटिव्हिटी आहे, ती शक्ती आहे, त्यांचा प्रभाव कमी होत जातो. मग लवकर बांधलेला कोहळा हा लवकर खराब होत नाही. जेव्हा कोहळा अगदीच वाळून जाईल किंवा अगदीच तुम्हाला तो दिसेल की आता खूप दिवस झालं तर त्यावेळेस मग तुम्ही बदलू शकता. आणि पण जेव्हा असा कोहळा लवकर खराब होतो तर तुम्ही तो केव्हाही बदला, पण ज्या दिवशी तुम्हाला कोहळा बांधायचा आहे आणि नवीन पुन्हा दुसरा बांधायचा आहे त्या दिवशी शनिवार असेल किंवा अमावस्या असेल त्यासाठी सूर्यास्ताची वेळ निवडा, खूप महत्त्वाचे आहे. कोहळा बांधण्यासाठी समजा आपण वेळसुद्धा जाणून घेणे महत्त्वाचं होतं. तर अमावस्ये तुम्ही अमावस्येच्या संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर कोहळा बांधण्याची प्रक्रिया करू शकता. कोहळा अशा ठिकाणी बांधायचं की लोकांची नजर त्यावर पडली पाहिजे किंवा बाहेरून येणारे जे काही व्यक्ती आहेत ते त्या कोहळ्या घालून गेले पाहिजेत. यामुळे व्यक्ती मनामध्ये भलेही आपल्याबद्दल ईर्ष्या असेल, एखाद्या व्यक्ती तोंडावर गोड बोलतात पण मनामध्ये ईर्ष्या असते, जळवून जळून जळत असतील, असे त्यांच्या मनातले जे काही वाईट साईड भाव असतील त्या व्यक्तींवर काहीच परिणाम करणार नाही. किंवा आपल्याला घरामध्ये बऱ्याच वेळा निगेटिव्ह ऊर्जा किंवा सकारात्मक नकारात्मक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो ती साठवलेली असते, त्याचा परिणाम आपल्यावर होतो आणि मग आपल्याला कार्यामध्ये बाधा यायला लागतात. तर ते सगळे काही या कोहळ्यामुळे कमी होऊन जातं. घरातले लोक काही चिडचिड करतात, आपल्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी, धंद्याच्या ठिकाणी आपल्याला अडचण येत असेल, व्यापार नीट चालत नसेल, दुकानामध्ये भरपूर खर्च केलेला असतो पण गिऱ्हाईक काही होत नाही, अशा गोष्टीत तुम्हाला हा कोहळा उपयोगी ठरेल. तर नक्की तुम्ही सोमवती अमावस्येच्या निमित्ताने हा कोहळा बांधा आणि या अमावस्येला शक्य नाही तर अमावस्येच्या कोणतीही असेल तरी पण त्या दिवशी तुम्ही कोहळ्याचा हा उपाय करू करू शकता आणि खूप प्रभावी असं साधन आहे की ज्यामुळे तुम आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी करू शकता किंवा बाहेरची बाधा जर आपल्याला घरावर घरातल्या व्यक्तीवर झाली असेल तर तीसुद्धा राहत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, माहिती ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.